उल्हासनगर शहरात महापालिकेद्वारे ठिकठिकाणी रस्ते खोदण्यात आलेत. मात्र खोदलेले रस्ते दुरुस्त न केल्याने वाहनचालक आणि स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आक्रमक झालेल्या नागरिकांनी कॅम्प क्रमांक पाच येथील भाटिया चौक परिसरात खोदलेल्या रस्त्यावर बसून आंदोलन केलं. शनिवारी रात्री साडे अकराच्या सुमारास ठेकेदाराकडून रस्त्याचं खोदकाम सुरू असताना हे आंदोलन करण्यात आलं. महापालिका आणि ठेकेदार रस्ते दुरुस्त करत नसल्याने नागरिकांचा संताप शिंगेला पोहोचला आणि त्यांनी प्रशासनाच्या विरोधात हे आंदोलन केलं. रात्री उशिरा पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घालत हे आंदोलन थांबवलं. मात्र यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.